Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात सातारा चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. फलटण नगरपरिषद फलटण दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक फलटणच्या होणाऱ्या विकास कामाचे बाळासाहेब ननवरे यांनी सांगितले विजन.
महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकांची जी रणधुमाळी आहे त्यापैकी बावीस नगरपालिका त्यांची प्रचाराची रणधुमाळी आपल्या आज कालपासून आपल्याला परत पुन्हा एकदा चालू झालेली आहे. वीस तारखेला याचं मतदान होणार आहे आणि याच अनुषंगाने आपण आज फलटणमध्ये आहोत. फलटणमध्ये प्रामुख्याने दोन गटामध्ये नगराध्यक्ष पदासाठी जी लढत आहे, प्रमुख दावेदार जे मानले जात आहेत शमशेरदादा नाईक निंबाळकर यांचे समर्थक श्री बाळासाहेब ननवरे यांच्याशी आपण बोलतोय. नमस्कार साहेब, काय सांगाल, आज कालपासून प्रचाराला सुरुवात पुन्हा एकदा झालेली आहे आणि वीस तारखेला आपल्या फलटणमध्ये पुन्हा एकदा या निवडणुकीच्या माध्यमातून मतदान होणार आहे.
धन्यवाद.
एकवीस तारखेला आपल्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे पुन्हा एकदा ठरणार आहे. काय परिस्थिती आहे इकडची?
आता सध्या आपल्या फलटण नगरपालिकेचे मतदान दोन तारखेला होणार होतं, परंतु काही तांत्रिक कारणांच्यामुळे हे मतदान पुन्हा वीस डिसेंबरला होत आहे आणि त्याची मतमोजणी एकवीस तारखेला होत आहे. तर आता सध्या फलटणमध्ये दोन गटांमध्येच म्हटलं तर वावगं ठरणार नाही, हे राजकीय रणांगण चालू झालेलं आहे. याच्यामध्ये पूर्वीचा सत्ताधारी गट राजे गट म्हणजेच आत्ताचा सध्याचा शिवसेना गट आणि आदरणीय रणजितसिंह दादा, सचिन पाटील आमदार आणि शमशेर दादा यांच्या नेतृत्वाखाली असणारा आता हा भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्या नेतृत्वाखाली ही आता खरी रंगत वाढत चाललेली आहे आणि येत्या वीस तारखेला हे मतदान होणार आहे. सध्या भारतीय जनता पार्टीचं कमळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं घड्याळ हे दोन्हीचे उमेदवार आपल्या महायुतीतून उभे आहेत, पण महायुतीतीलच तिसरा घटक असणारा शिंदे शिवसेनेचा गट फलटणमध्ये राजे गटाने त्यांचं चिन्ह घेऊन धनुष्यबाणावर सध्या लढत आहे. आत्ता सध्या धनुष्यबाणाची त्यांची प्रचारसभा कालच फलटणमध्ये एक पार पडलेली आहे. अशाच सभा भाजपच्या वतीने सुद्धा पंधरा तारखेच्या नंतर अधिवेशन संपल्यानंतर फलटणमध्ये पुन्हा वरिष्ठ पातळीवरील नेत्यांच्या सभा होतील असा एक आता अंदाज बांधला जात आहे. त्या अनुषंगाने आदरणीय रणजितदादा आता प्रयत्न करत आहेत.
आपण कालच्या सभेचं बोलला, कालच्या सभे कालच्या सभेमध्ये आपण पाहिलं की सोलापूरच्या शिवसेना ज्या प्रवक्त्या आहेत, महिला प्रवक्ता आहेत ज्योती वाघमारे यांनी एक वेगळ्या पद्धतीचं फलटणमध्ये वातावरण दहशतीचं दहशतीचं आहे किंवा आपल्या गटातर्फे पप्पू असं त्यांना जे काही लोकांनी संबोधलं गेलं त्या अनुषंगाने त्यांनी पप्पू आहेत का पप्पा आहेत असे एक उपरोक्त पद्धतीने त्यांनी आपल्यावरती टीका केलेली. ह्या संदर्भात काय सांगाल?
काल जे फलटणमध्ये सभा झाली आमच्या भगिनी ज्योती वाघमारे यांच्या त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम केलेलं आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांनी फलटणमध्ये सभा घेतली आणि राजकारण म्हणल्यानंतर ह्या गोष्टी चालतच असतात. फलटणमध्ये जे काय प्रकरण घडलं होतं त्या प्रकरणाचा आणि आता या इलेक्शनचा तर काडीमात्र संबंध राहिलेला नाही. कारण आदरणीय रणजितदादांनी पत्रकार परिषद घेऊन फलटणमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी केलेलं आहे. आणि आता जे जे इलेक्शन आहे हे फलटणमध्ये फक्त आणि फक्त विकास या मुद्द्यावरतीच आता रणजितदादांचा आणि सचिन पाटलांचा गट आता हे इलेक्शन लढवत आहे. याच्यामध्ये ज्येष्ठ नेते प्रल्हाद तात्या असतील, शिवरूप राजे असतील, दिलीप भोसले असतील यांच्या नेतृत्वाखाली फलटणमध्ये एक भक्कम फळी आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शमशेरदादा आमचे मित्र आणि सत्तावीस नगरसेवक, त्याच्यामध्ये काही घड्याळाच्या चिन्हावरती आणि ज्यादा कमळ या चिन्हावरती आता लढत आहेत. आणि ही महायुती जरी राज्यामध्ये महायुतीचे तीन पक्ष असले तरी फलटणमध्ये प्रमुख दोन पक्ष आणि त्याचे मित्रपक्ष अशी ही लढत होत आहे. प्रामुख्याने फलटणमध्ये महायुतीमधीलच शिवसेना विरुद्ध भाजप आणि अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस यांची ही लढत आहे. त्यांच्याबरोबरही काही मित्रपक्ष असतील आणि आमच्याबरोबरही काही मित्रपक्ष असतील, परंतु आत्ताचं इलेक्शन हे फक्त फक्त आणि फक्त विकास या मुद्द्यावरतीच आता सध्या लढले जात आहे.
आपण सांगताय विकासाच्या मुद्द्यावरती फलटणची निवडणूक होणार आहे आणि महायुतीच्या अंतर्गतच फलटणमध्ये संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय, पण राज्यस्तरीय जी महायुती आहे ती फलटणमध्ये महायुती आपल्याला चित्र दिसता अजिबात दिसत नाहीये. दुसरी गोष्ट आपण सांगितलं की भाजपच्या चिन्हावरती जास्त उमेदवार आणि घड्याळच्या चिन्हावरती कमी कमी उमेदवार, परंतु प्रत्यक्षात आपण जर बघितलं तर फलटणचे विधानसभेचे आमदार जे आहेत सचिन पाटील हे घड्याळाच्या चिन्हावरती आहेत. मग नेमकं भाजपच्या चिन्हावरती जास्त उमेदवार उभं करण्याचं आणि घड्याळाच्या चिन्हावरती कमी उमेदवार उभे करण्याचं नेमकं कारण काय?
हा प्रश्नाचं उत्तर असं आहे की फलटणचे ज्यावेळेस आमदारकीचं इलेक्शन झालं त्यावेळेसचे आत्ताचे विद्यमान असणारे आमचे मित्र आमदार सचिन पाटील हे पूर्वी भाजपचेच तालुका प्रमुख म्हणून काम करत होते, एक समयक म्हणून, आणि त्यांचा भाजपचंच कार्य त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचवलं होतं. पण मत ज्यावेळेस आमदारकीचं इलेक्शन झालं त्या पिरियडमध्ये महायुतीच्या वाट्यामध्ये हा मतदारसंघ अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्यामुळं शेवटच्या क्षणी राष्ट्रवादीची उमेदवारी सचिन पाटील यांना घ्यावी लागली. त्यामुळं हा गट पहिल्यापासूनच मागील सहा वर्षापूर्वी या माढा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी देशामध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, तेव्हापासून फलटण तालुक्यात तळागाळामध्ये भाजप हा पक्ष वाढलेला आहे. त्यामुळं इथं भाजपची कार्यकर्त्यांची संख्या आणि मागणी ही भाजपकडे जास्त होती, त्यामुळे भाजपचे उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष पदासह जास्त आहेत. आणि ऐनवेळी सचिन पाटील यांची राष्ट्रवादीतून उमेदवारी गेल्यामुळं आणि एकमेकांचा समन्वयक असल्यामुळं या ठिकाणी राष्ट्रवादीनं मित्रपक्षाशी जुळवून घेतलेलं आहे आणि त्यांनी जिथं जिथं आपले उमेदवार सक्षम आहेत आणि निवडूनच येतील अशाच ठिकाणी त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. त्यामुळे ही महायुतीची इथं अभेद्य अशी ताकद तयार झालेली आहे.
तुम्ही अतिशय स्पष्ट चित्र करताय. राज्यस्तरीय लेवलवरती महायुतीमध्ये एकमेकांच्या नेत्यावरती, एकमेकांच्या उमेदवारावरती खोलवरती जाऊन टीका नाही करायची नाही अशा पद्धतीचं वरती समन्वय साधलेला आहे. स्थानिक पातळीवरती सुद्धा आपल्याला तेच पाहायला मिळालं. एकनाथ शिंदे ज्यावेळेस फलटणमध्ये आले त्यांनी डायरेक्ट कुणाचंही नाव न घेता टीका टिप्पणी करणं टाळलेलं आहे. परंतु आपण कालच्या सभेमध्ये सुद्धा बघितलं की कुठलंही नाव त्यांनी घेतलं नाही, परंतु त्यांनी थेट इशारा दिला आणि वेगळ्या पद्धतीचं चित्र. मग आपण स्थानिक लेवलवरती विकास सांगताय, फलटणमध्ये नगरपालिका स्तरावरती नेमका काय विकास आणि कुठल्या मुद्द्यावरती आपण प्रचार यंत्रणा राबवताय?
आता सध्या फलटण नगरपालिकेचे विकास हा मुद्दा इतका कळीचा बनलेला आहे की फलटण शहरामध्ये आता रस्त्यांचा प्रश्न जटिल बनलेला आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, पाणी अवेळी येत आहे, हे मुद्दे आता चर्चेत आलेले आहेत आणि याला प्राधान्य रणजितदादांच्या माध्यमातून आता नक्कीच दिलं जाणार आहे. दादांनी आता सचिन पाटील ज्यावेळेस आमदार झाले त्यांच्या एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आणि ते खासदारकीचे त्यांना अडीच वर्ष नंतरची मिळाली, कारण पूर्वी इथे महाविकास आघाडीचं सरकार होतं. या अडीच वर्षाच्या आणि ह्या वर्षाच्या कालावधीमध्ये यांनी फलटण तालुक्यामध्ये भरीव अशी कामं केलेली आहेत. निरा देवधर असेल, धोम बलकवडी असेल, याचे कॅनॉलची कामं पूर्णत्वास नेलेली आहेत. नाईकबनवाडीची एम I D C असेल, तिथं आता मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केल्याप्रमाणे मोठा प्रोजेक्ट येत आहे, तिथं महिला भगिनींना पंधरा हजार, एक दहा बारा हजार मुलांना काम मिळणार आहे. आणि दादांनी फलटणच्या आजूबाजूने येणारे सर्व रस्ते, मग त्याच्यामध्ये फलटण पुणे असेल, फलटण पंढरपूर असेल, फलटण बारामती असेल, फलटण सातारा, फलटण पुसेगाव, फलटण दहिवडी, आसू, गिरवी हे सगळे प्रमुख रस्ते आता सिमेंटचे झालेले आहेत. आणि फलटण शहरामध्ये मध्ये सुद्धा पंच्याहत्तर कोटीचा पालखी महामार्गाचा रस्ता आता अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे. फलटणची पोलीस स्टेशन इमारत असेल, फलटण शहरची इमारत असेल, ग्रामीणची असेल, पोलीस वसाहत असेल, फलटणला आर टी ओ ऑफिस एक फलटणची वेगळी ओळख एम एस त्रेपन्न म्हणून दादांनी नावारूपास आणली. फलटणला उपजिल्हाधिकारी कार्यालय मंजूर झालेलं आहे, साखरवाडीला तहसील कार्यालय मंजूर झालेलं आहे, फलटणला आता महसूल भवन होत आहे, फलटणला तारांगण दादांनी मंजूर केलेलं आहे. आणि फलटण शहरातील रस्त्यांच्या बऱ्याच रस्त्यांच्या आता वर्क ऑर्डर झालेले आहेत आणि त्या वर्क ऑर्डर आता या आचारसंहितेत गुंतल्यामुळं आचारसंहिता संपली की फलटणमधील रस्ते, पाणी प्रश्न निश्चित दादांच्या माध्यमातून आदरणीय राज्याचे प्रमुख देवेंद्रजी, अजितदादा यांच्या माध्यमातून आणि शेवटी महायुती आहे, त्यामुळे नगरविकास खातं जरी एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे असलं तर त्यांचं सुद्धा रणजितदादांचे संबंध चांगले आहेत. भविष्यात यांच्या माध्यमातून सुद्धा हे युतीचं सरकार असल्यामुळे इथं सर्व पक्षाचे मंत्री फलटणला निधी देताना, कारण आदरणीय रणजितदादा हे देवेंद्रजींचे खास मित्र असल्यामुळं इथे त्यांना जयकुमार गोरेंचा भक्कम पाठिंबा असल्यामुळं त्यांना कुठेही आता निधी कमी पडणार नाही, ही एक लोकांची फलटण शहरामध्ये धारणा झालेली आहे. त्यामुळे फलटणचं इलेक्शन हे फक्त आणि फक्त आता विकास या मुद्द्यावरतीच आता रेंगाळत आहे आणि विकास हा लोकांना हवा आहे. त्यामुळं आता सध्या आमच्यासारख्या मित्रपरिवारांची आणि सर्व मतदारांची एक भावना झाली, फलटणमध्ये विकासाच्या मागे जाऊन आता बदल घडवूया आणि आता आमच्यासारख्यांना एक विश्वास झालेला आहे की फलटणमध्ये नक्कीच बदल ह्यावेळेस घडेल आणि नगराध्यक्षपदी शमशेरदादा आणि सत्तावीस नगरसेवक असे एकूण सत्तावीस प्लस एक नगराध्यक्ष असे अठ्ठावीस टीम फलटणमध्ये नक्कीच गुलाल घेईल. आणि आदरणीय रणजितदादांचं आणि कैलासवासी आमचे नेते काका हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांचं स्वप्न फलटणचा फलटणमध्ये त्यांचा सुपुत्र नगराध्यक्षपदी विराजमान होऊन पूर्ण होईल याची आता मला खात्री आहे.
निश्चितपणे हा तुमचा आत्मविश्वास तुमच्या चेहऱ्यावरती दिसतोय. तुम्ही स्वतः मला वाटतं मराठी भाषेमध्ये स्वर आणि व्यंजन, मराठी भाषेची जी निर्मिती आहे त्यामध्ये चक्रपाणी स्वामी यांची खूप मोठी भूमिका, म्हणजे ऐतिहासिक वारसा जो जगाला लाभलेला आहे ते फलटणचं चक्रपाणी, महानुभाव पंथाची दक्षिण काशी, अशा दक्षिण काशीच्या एका मठाधीमध्ये तुम्ही स्वतः स्वतः विश्वस्त आहे त्या ट्रस्टचे. मग ऐतिहासिक आणि सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसा लाभलेलं हे जे फलटण शहर आहे ह्या नेमका विकासासाठी अगदी बाणगंगेचं पुनर्वसन, बाणगंगेचं जी स्वच्छ नदी करणं, त्याचं पुनर् वेगवेगळं अतिशय सुशोभितकरण करणं किंवा पाण्याचं तलाव, ते तीर्थस्थळ जे आहे त्याचं वे अतिशय सु म्हणजे महत्वाचं काय तर स्वच्छता करणं हा एक खूप मोठा आव्हान आहे. ह्यासाठी नेमकी काय पावलं तुम्ही उचलणार आहे आणि जनतेला कुठल्या पद्धतीने तुम्ही आश्वासित करणार आहे?
आता सध्या जर म्हणायचं म्हटलं तर राज्याचे प्रमुखच देवेंद्रजी यांना मानभाऊ पंथाविषयी अतिशय आदर आहे. आमच्या बऱ्याच ठिकाणच्या कार्यक्रमामध्ये फलटणचे आमचे संत महंत यांच्या त्यांच्याशी संबंध येतो आणि आदरणीय देवेंद्रजींनी फलटण जशी महानुभाव पंथी यांची दक्षिण काशी आहे तशीच उत्तर काशी रिद्धपूर आहे, त्या ठिकाणी मराठी विद्यापीठ त्यांनी आता स्थापन केलेलं आहे. आणि मराठी विद्यापीठ स्थापन करताना मानभाव पंथाचा जो लीळाचरित्र ग्रंथ आहे जसा की ज्ञानेश्वरी, अशा ग्रंथांच्यामुळेच ते विद्यापीठ त्या ठिकाणी रिद्धपूरला झालेलं आहे. आणि मागच्या मार्च महिन्यातल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र सरकारने दोनशे एकोणीस कोटींचा भरीव निधी मानभाव पंथाला दिलेला आहे. त्याच्या निधीमध्ये मध्ये सुद्धा फलटणला चार कोटी रुपये, कराडच्या मठाला एक कोटी रुपये, तरडगावसाठी एक कोटी रुपये आणि फलटणच्या कापूस नाणेकर बाबांच्या मठासाठी एक कोटी रुपये असा भरव निधी फलटणला आलेला आहे. महाजन साहेबांच्या यांच्या सांस्कृतिक खात्याकडनं सुद्धा फलटणला भरीव निधी येत आहे. आणि आत्ताच नुकतंच सचिन पाटील यांच्या माध्यमातून फलटणचं श्रीकृष्ण मंदिराच्या पाठीमागे असणारा डोह की ज्या ठिकाणी प्रसिद्ध घोड्याची यात्रा त्या ठिकाणी भरते, त्या घोड्याच्या यात्रेच्या ठिकाणी जी भुताटकी असते लोकांची ते त्या ठिकाणी जाऊन आंघोळ करतात, ते पवित्र स्थान तीर्थ त्याला समजलं जातं. ते आता हे गटार जमिनीच्या खालून आठ मोऱ्या इथं सोडण्यासाठी एक चाळीस लाखाचा निधी मंजूर झालेला आहे आणि त्या ठिकाणी नदी पवित्र अशी केली जाणार आहे. आणि यासाठीच आता फलटणचं रेल्वे स्टेशन असेल त्याची अमृत म याच्यामध्ये निवड झालेली आहे. नदीचा सुधारणा त्याच्यासाठी सुद्धा रणजितदादांनी आता भरीव असा निधी आणलेला आहे. त्यामुळे नदीचं सुद्धा सुशोभीकरण बाणगंगा पुलापासून आठ मोऱ्यांच्या पुलापर्यंत आता होणार आहे. त्यामुळं फलटणचा निश्चितच कायापालट होईल अशी आता आमची धारणा झालेली आहे. आणि फलटण ही जैन धर्मियांची मानभावपंथीयांची काशी असल्यामुळं फलटणला ओढा ही अख्ख्या राज्यातून, देशातून, परदेशातून सुद्धा मानभावपंथीय मंदिरं पाहण्यासाठी लोक येत असतात. त्यामुळे इथं मठामध्ये, मंदिरांमध्ये कुठलंही राजकारण चालत नाही किंवा काही चालत नाही. या ठिकाणी सर्व धर्म समभाव आणि मानभाव पंथ असा आहे की सर्व जाती धर्माचा तो पंथ आहे. त्या ठिकाणी कोणत्याही जातीचे लोक, मग ते मुस्लिम समाजाचे असले तरी ते त्या ठिकाणी अनुयायी आहेत. असं हे पवित्र स्थान फलटणला असल्यामुळं मानभाव पंथीयांची एक दक्षिण काशी म्हणून ही नक्कीच नावारूपाला आलेली पूर्वीपासूनच आहे आणि त्याच्यात आता नक्कीच या भाजप सरकारचं लक्ष असल्यामुळं नक्कीच ही पुढे जाईल अशी एक आमच्यासारख्यांची धारणा झालेली आहे.
एक फलटण तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे अजूनही टेक्निकली जर पाहिलं आपण तर अजित पवार यांच्या पक्षामध्ये आहेत. आपले विधानसभेचे आमदार सचिन पाटील साहेब आहेत, ते सुद्धा घड्याळच्या चिन्हामध्ये आहेत आणि जाणून बुजून ह्याच कारणामुळे आपण घड्याळचे उमेदवार कमी दिलेत. आणि असं असताना अजित पवारांची फलटणमध्ये सभा होणार का आणि अजित पवार या बाबतीत नेमकं काय बोलणार ह्याकडे संपूर्ण फलटण तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. मला सांगा नेमकं ह्या बाबतीत आपल्या भाजप जे अधिकृत उमेदवार आहेत किंवा आपण सगळे सहकारी आहेत ह्यांना नेमकं काय वाटतंय?
तुम्ही म्हणताय असे फलटणचं राजकारण गेली पस्तीस वर्ष आदरणीय रामराजे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे आणि ते विधान परिषदेचे आमदार राष्ट्रवादीचे जरी असले तरी आत्ताचा राजकारणाचा एकंदरीत कल पाहता त्यांचे पुत्र असतील, अनिकेत राजे असतील, संजीवराजे असतील व इतरही मंडळी सर्व आता धनुष्यबाणाकडे गेलेले आहेत आणि धनुष्यबाणाचं चिन्ह घेऊन त्यांचा पॅनल तयार झालेला आहे. त्यामुळे टेक्निकली जरी रामराजे साहेब राष्ट्रवादी अजितदादा गटात असले तरी आता विद्यमान आमदार हे राष्ट्रवादीचे विधानसभेचे सचिन पाटील आहेत आणि ते महायुतीमध्ये आता रणजितदादांच्या बरोबर आहेत. आणि मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की इथं भाजपचं पाळंमुळं खोलवर रुजल्यामुळे इथं भाजपला सीट जास्त दिले गेले आणि राष्ट्रवादीची पाळंमुळं सुद्धा आता ओढा वाढल्यामुळं त्या जिथं निवडून येतील असे कॅन्डिडेट नक्कीच रणजितदादांनी आणि सचिन पाटील वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उभे केलेले आहेत.
धन्यवाद आपण आपल्या प्रचार धन्यवाद आपण प्रचार यंत्रणेत आम्हाला वेळ दिला आणि आपल्या चॅनलशी बोलल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. फलटणचे जे जनता आहे त्यांना नेमकं काय परिस्थिती आहे ह्याचा अतिशय सविस्तर आढावा दिला, त्याबद्दल तुमचे आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.